यानंतर दक्षता मेस्त्री आणि मंगेश गावकर, झाराप गावचे सरपंच आणि उपसरपंच. दक्षता मेस्त्री.
आलेत का?
रावजी कदम सरंबळ. दक्षता मेस्त्री, कृपया लवकरात लवकर मंचावर यायचं, वेळ फार कमी आहे. दक्षता मेस्त्री. यानंतर कीर्तिकुमार तेरसे आणि टीम यांनी तयार राहायचं आहे, तयार राहायचं आहे. कीर्तिकुमार तेरसे आणि एकूणच सगळी टीम. दक्षता मेस्त्री, झाराप गावच्या आपण सरपंच आहात. आपल्या माध्यमातून विकासाच्या अनेक योजना आपण आपल्या गावामध्ये राबवलेल्या आहेत. म्हणूनच kokanshahiच्या या शाही मंचावर आपल्याला आदर्श सरपंच पुरस्कार देऊन सन्मानित केलं जात आहे. दक्षता मेस्त्री, सरपंच, ग्रामपंचायत झाराप यांना पद्मश्री पोपटराव पवार सर यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार देऊन सन्मानित केलं जात आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.